आता नवीन शैक्षणिक वर्ष सध्या चालू झालंय. कराडमधील खासगी शाळांनी 20 ते 30% फी वाढ केलेली आहे. ही बाब म्हणजे सरकारी धोरणाला केराची टोपली दाखवणारी आहे. आरटीई कायद्यानुसार सर्व बालकांना शिक्षण घेणं हे आता सक्तीचं असताना देखील काही शाळा मात्र इमारत निधीच्या माध्यमातून सर्व खर्च हा पालकांच्या माथी मारत आहेत. तसेच शाळेची पुस्तकं आणि गणवेश यांची देखील सक्ती करत आहेत. जर हे असे नियमबाह्य फी वाढीचे प्रकार न थांबल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा हा शिक्षणाधिकारी कराड यांना मनसे सातारा जिल्हा विद्यार्थी सेना अध्यक्ष विनायक भोसले, उपजिल्हाध्यक्ष केतन जाधव, जिल्हा सचिव अमोल कांबळे, विद्यार्थी सेना कराड शहर अध्यक्ष विश्वास संगपाळ, साहिल नलवडे आणि ओमकार फुके यांनी आज निवेदन देऊन दिलं आहे.
जय महाराष्ट्र. मी विनायक भोसले, मनसे सातारा जिल्हा विद्यार्थी सेना अध्यक्ष. आज गटशिक्षण अधिकारी साहेब पंचायत समिती यांना आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये आता प्रामुख्याने जर पाहायला जर गेलं तर आता नवीन शैक्षणिक वर्ष चालू झालेलं आहे. त्यामध्ये अनेक विद्यार्थी, बालक आणि ह्यांचे जे आता प्रवेश चालू आहे त्या प्रवेशासाठी काही खाजगी शाळा त्यामध्ये डोनेशन मागत पूर्ण घेतले जातात त्या विद्यार्थ्यांचे. तसेच आत्ता पाहिलं तर आत्ता कालही आम्ही एका दैनिकमध्ये आम्हाला वाचण्यात आलं की बघण्यात आलं की त्यामध्ये 20 ते 30% प्रमाणात फी शाळेनं वाढ केलेली आहे. आता प्रत्येक वर्षी जर शाळा जर असे कायद्याचा नियम जर जुगारून त्याला कोणतीही दाद न देऊन ह्या शाळा मनमानी कारभार करून आर्थिक पालकांना भुर्दंड सोसावा लागतो. 20 ते 30% वाढ त्या विद्यार्थ्यांमध्ये त्या फीमध्ये केली जाते. हे कुठल्या कायद्यानुसार केलं जातं यासाठी आज आम्ही शिक्षण अधिकारी साहेबांना पत्र दिलं आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व पालकांना माझी ही विनंती असेल, जर कोणती शाळा, कोणते तुम्हाला शिक्षण संस्था जर कोणती फी वाढीसाठी जर जास्त जर तुम्हाला जास्त प्रमाणात वाढ जर करत असेल तर त्या पालकांनी आमच्याशी संपर्क साधावा आणि त्यांना नक्कीच येणाऱ्या काळामध्ये त्या शाळेवरती कठोर अशी कारवाईची मागणी आम्ही केलेली आहे. ती जर मागणी जर 8 दिवसात जर नाही जर झाली तर येणाऱ्या 18 तारखेला आमचं महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने या ठिकाणी मोठं असं तीव्र स्वरूपाचं आंदोलन दिसेल. एवढंच मी थांबतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी साहिर उमेश नलवडे, कराड उत्तर तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना. तर आज आम्ही गट शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन दिलं, त्यात अजून एक मुद्दा मांडला तो महत्वाचा म्हणजे आपल्या भागातील जी काही बिना अनुदानित कॉलेजेस आहेत, 11वी 12वीचे जे कॉलेजेस आहेत त्यांच्यातील अनेक कॉलेजेस हे बिना अनुदानित असून ते जवळच्या अकॅडमीवाल्यांना सोबत घेऊन पालकांकडून वेगवेगळ्या पद्धतीने अतिरिक्त फी जमा करून घेत आहेत. आणि पालकांनी जर त्याचा जबाब विचारला की एवढी फी कशासाठी भरायची, तर ते सांगताना असे सांगत आहेत की आम्हाला वडील अधिकाऱ्यांना सोबत घेऊन किंवा त्यांना काही पैसे तिथे द्यावे लागतात. म्हणजे अशा प्रकारच्या गोष्टी देखील आपल्या इथे घडत असून याच्यावर देखील आम्ही 18 तारखेला जर यांनी आमचं ऐकलं नाही तर मोठ्या प्रमाणात आंदोलन उपस्थित करू आणि त्या आंदोलनामध्ये हा मुद्दा देखील उपस्थित करू. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
Hemant Patil, Zoom on news, Satara.